नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे बारा चार दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत, तर चला बघूया. बाजार समिती आहे सिंदी सेलू, अवकाली आहे सातशे एकशे सात क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अंबेजोगाई, अवकाली आहे तीनशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे चौतीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे बावीस वीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तासगाव, अवकाली आहे सतरा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, अवकाली आहे एक क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे परतूर, अवकाली आहे तेरा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, अवकाली आहे सातशे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे सतराशे एकोणऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाली आहे बाराशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे सातशे एक्केचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे चौतीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, अवकाली आहे तीनशे ऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी पंचेचाळीसशे शेहेचाळीसशे सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.